धन्यवाद. कारण हा कार्यक्रम मी फक्त निमित्तानं घेतलेला आहे. खरं तर मला तुम्हाला सर्वांना भेटायचं होतं, हे निमित्त आहे फक्त. कारण खूप लहान असताना मी गाव सोडलं, परंतु ज्या गावानं दिलेलं जे प्रेम आहे ते प्रेम शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. कारण बोरगाव हे म्हणजे नुसतं गावातच काम नाव बोर दिले कोणाष्ट, एवढं गाव बोर नाही बरं का आपलं. आनंद गावामध्ये ज्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर नवं चैतन्य निर्माण होतं असं बोरगाव, नुसतं बोरगाव नाही, मग छत्रपती बोरगाव आहे. म्हणून एकदा खरं सर्वांना धन्यवाद देतो या ठिकाणी मला आमंत्रित केलं. प्रताप काका पाणीवाले, आणखीन डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे ना, वा, ज्यांच्यामुळे गाव दोन गोट पाणी पितोय असे आमचे प्रताप काका यांच्याकडून एकशे रुपये. शंकर दादा वा, दादांकडून सुद्धा या ठिकाणी एकशे एक रुपयाचे बक्षीस आले, धन्यवाद. बरं का मंडळी, गण झाला गवळण झाली, आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का मंडळी. गणेश शेठ कुदळे यांच्याकडे सुद्धा एकशे एक रुपयाचे बक्षीस आले, धन्यवाद. येऊ द्या, पैसा बघितलं की मला बी लय उल्हास येतोय. माऊली गायके यांच्याकडे सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. बरं का मंडळी, गळ गण झाली गवळण झाली, आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का, पण मागच्या महिन्यामध्ये मी इथं बरं का आपल्या परळी वैजनाथला आलती बरं का, मागच्या काही दिवसाखाली बरं का मावशी, पण तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल. एवढ्या लोक सांगायचे म्हणले की मला नुसतं टेन्शनच येत आहे. पण सांगते ऐका बरं का मावशी, तिथं की नाही माझं लग्न झालं. यातलं कोण कोण आलं माझ्या लग्नाला? हात वर करा. कोण कोण आलं माझ्या लग्नाला? आ आलत आलत. पहिल्या पंक्तीत गिळायला बसला होता. करदोडा तूच तर बुंदी खाल्ली होती आठवतंय मला. आणि येताना लोक लोकांच्या नाकातली केस जळून गेलत. आलत. यातलं कोण कोण आलत आणि लग्नाला? ही म्हाताऱ्याला ती चष्मेवाली. आता कशी लागली डोळे वाटून पाहिलं आता. अहो काय सांगायचं म्हणली पोरगं लय चांगलं हे देखना देव आहे. हो पण मंडळी लग्न एवढं थाटात पार पडलं, पण घाई गडबडीमध्ये तुम्हाला माझं नवरा दाखवायचं राहून गेला. आमचे मिस्टर माझे कारभारी कुठं बसले तो येऊ का की एक कडक टोपी बबनराव उठा इकडे उजव्या हाताला या तुम्ही, इकडे उजव्या हाताला या, या इकडे.
कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय आमचा जोडा, हो कसा दिसतोय माझा परश्या. बर का मंडळी, हो पुढे या तुम्ही. पण काही काही मावशी म्हणत्या की तो एवढी तरणी, मग मॉडेल का जुनं पकडलोस. पण बरं का आमच्या यांचं एक स्वभाव लय भारी पहा, एक स्वभाव लय गोड आहे. पाहिजे तुम्हाला, खाली बसावं, आता उठा. पाहिलं किती गोड स्वभाव आहे, बसा खाली, आता उठा. पाहिलं तात्या किती गोड स्वभाव आहे. बरं का नवरा नवरा असा असला पाहिजे, बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिलं की डांबरी डांबरी न पळत सुटलं पाहिजे. का हो? तुमचा ट्रॅक्टर का बँकेने ओढून नेला का का? पण काय सांगायचं मावशी तुम्हाला, अहो काय सांगू, लग्न झालं, नांदायला गेले, पण मुडदाला कडून निघाला. मला सांगा, तुम्ही म्हणताना आलं तसं नवऱ्याचं घराणं करायली, काय कारण असलं पाहिजे? पण काय सांगू हवं बरं का मावशी, लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर आणि पडकच छप्पर. बरं का आमचे एकनाथ महाराज म्हणतो मोडकच घर, बरं का मावशी ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवली असती, नव यांच्याकडे टोपीवर बसू होय, बघायला सुद्धा काय वाटत नाही, खाली बघा म्हणते. अहो काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते. मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? पाहिजे की नाही चांगलं घर? हो, पण साधं राहायला घर सुद्धा नाही. मी म्हणते नसू राहिलं घर काय हरकत नाही, पण कमीत कमी एखादा देवाला देवघर तरी पाहिजे की नाही? पण काय सांगायचं, आमच्या एकनाथ महाराज म्हणतात किती मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. किती मोठा वाडा असू द्या, त्या वाड्याच्या समोर जर अंगणामध्ये तुळस नसेल तर वाड्याला किंमत नाही. दादोनो तसं हे शरीर आहे, शरीर बरं का केरभरी.
बर का, ओ कॅडबरी. तसं हे शरीर आहे, किती मोठा धडधाकट गडी असू द्या, एकशे वीस किलोचा पैलवान असू द्या, परंतु त्याच्या अंतकरणामध्ये जर त्या प्रभूला जागा नसेल तर महाराज म्हणतात ते शरीर सुद्धा काही किमतीचं नाही. माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही दादा. मग जगून त्यानं देवाची भक्ती केली का नाही याला फार किंमत आहे. जगून त्यानं समाजाची देशाची सेवा केली का नाही याला फार किंमत आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात मोडकच घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा
ही दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
ही दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला.
हा दादला
तुमच्या अंगात लयच किडे दिसते तो. आणि हा दादला
दादला
आणि हा नवरा आणि हा ठोंब्या. अहो काय सांगायचं, बसा खाली, इथंच बसा माझ्या डोळ्यासमोर. वा, तुम्ही लांब गेले की मला करमत नाही मग. बरं का, डॉक्टरनं सांगितलं त्यांना जास्त वेळ उभं कर नका, कारण गुडघ्याचा आजार असतो. मोडकच घर पडकच छप्पर, देवाला देवघर नाही म्हणून म्हणते मावशी नवरा संख. पण काही काही म्हणतात नुसत्या घरासाठी नवरा सोडतेस का? पण मावशी अहो अहो नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रिकामी हाय वय मी? मला सांगा हो, अंगावर एखादी नेसणे करता चांगली साडी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही चांगली साडी? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं बघते मोडदन एक तरी साडी घेतली का? आणखीन बघायला सुद्धा काही वाटत नाही. लग्न झालं तसं बघते एक सुद्धा कधी साडी घेतलेली आठवत नाही. हो, पण तुम्ही म्हणताना आत्ताच पाच साड्या बदललेस की, आत्ताच पाच साड्या बदललेस की. हो, पण बरं का, हा
हॅलो, पाच साडे मॅच घेतले ना, कोणी पैसे दिले? मॅच दिलेत मॅच.
बघितलं तात्या किती रेगेल दोड काय मॅच घेतला. हो मंडळी, ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या छगू तात्यांनी मला भेट दिली. मला म्हणले पोरी आपल्या गावात येतीस मग जुनी फाटकी साडी का घालते, म्हणून पाचीच्या पाची साड्या मला अव भेट दिले. नाही तर काय सांगायचं, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होते. अव लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी.
अहो यांच्या त्रासा त्रासानं चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही, पण रोज आंघोळीच्या गोळ्या घेते, मग काय करू? फाटकच लुगड बरं का दादू. एकनाथ महाराज म्हणतात लुगडं कोणतं आहे का? हे लुगडं नाही बरं का. मग महाराज म्हणतात कोणतं लुगडं फाटलं आहे का? महाराज म्हणतात या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटले, नातं नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, स्नेह नावाची सुई पाहिजे. पण आज कलियुगामध्ये माणसामध्ये प्रेम राहिलं नाही, नात्यामध्ये गोडवा, जिव्हाळा, आपुलकी, ओलावा राहिला नाही. म्हणून महाराज म्हणतात हा विकल्प नावाचा नवरा नको, विकल्प नावाचा संसार नको. कारण एकदा का विकल्प मनामध्ये शिरला तर विकल्प माणसाला प्रपंचही करू देत नाही आणि परमार्थ सुद्धा करू देत नाही. म्हणून महाराज म्हणतात हा विकल्प नावाचा नवरा नको. पण मावशी मला सांगा, घरामध्ये हो नसुरे साडी चांगली अंगावर नेसणे करता काय हरकत नाही, नसुरे चांगलं घर नसलं तर काय हरकत नाही, पण मला सांगा कमीत कमी खायला तरी पाहिजे की नाही, पाहिजे की नाही? पण बघा ना सप्त्यातले पंक्ती घेऊन कसं बोक्यासारखं फुगला. अहो काय सांगत तुम्हाला, दुष्काळामुळे डोळ्यातलं पाणी आटलं. अहो काय सांगू, लग्न झालं जसं बघते कधी हो घरात खायला तरी आणले का काही? खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून नुसतं पोट पाठीला चिकटलंय का तर खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार किंवा नाही. खरं सांगा, बायकाच्या जातीला काय आवडतं? बायकाच्या जातीला सर्वात जास्त काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? हे का नाही आगाव कुठून भांडायचा विषय सोडा, बायकाच्या जातीला सर्वात जास्त सोनं आवडतं. आवडतं का नाही मावशी सोनं? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं एकतरी फुटकं म्हणजे गळ्यात बांधलंय का? कसे बघत्यात बघा ना. लग्न झालं तसं बघते कधी फुटकं म्हणजे गळ्यात बांधलेलं आठवत नाही. अहो कुठं हळदी कुंकवाला गेलो कोणी म्हणायचं ताईसाहेब नाव घे की, ताईसाहेब नाव घे की, पण मोडद्याचं नाव सुद्धा काही वाटत नाही. पण आता बघ तुमचा मान राखते, यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिट्टी देते. घटस्फोट. हो, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठलं मर्यायचा तडाखा.
अय, आणखी एक घे की.
आणखीन एक घेऊ, तुमच्या जवळचे दिसतात वाटतं, म्हणून जवळ बसला, भावकी दिसते तुमची.
घे घे. हो. हो.
बरं घेते ऐका. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत बरं का बोरगावकर मंडळी, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. पा भुकलं का नाही? मोडकासा पलंग आणि तुटकीशी नेवार, वर नरम बिछाना नाही, अवसुरतेचे मोती गुळ धाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येते नाही. तो कोणता रस आहे? हा हरिनामाचा, हा भगवंताच्या नामाचा रस या संसारामध्ये नाही म्हणून महाराज म्हणतात हा विकल्प नावाचा संसार नको. बरं का मंडळी, तात्या नवरा बिचारा कसं कसं ना तब्येतीकडे जाऊ नका तुम्ही, पण जेवायला बसला ना अडोतीस भाकरी आणतो. नवरा बिचारा कसं कसं ना बरं का मंडळी, पण मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकर येत. तुम्हाला माझा नंबर एकचा पेंट्या जाऊ का? तुम्हाला माझा नंबर एकचा पेंट्या जाऊ? कुठं बसलोय पेंट्या? कसा दिसतोय माझा नाना पाटेकर, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन वर सर
चोप्या सोप्या आहे त्यो.
पिंट्या, हे पिंट्या कसा बसला बघा, जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या पिंट्या लय खुश झाला उगा. पिंट्या लय बरं वाटत असेल नाही? असल्या उतार तेव्हा असली कवळी मम्मी सापडली. वर सरक नाही पडू देत, पडू देत नाही. नव्वद नव्वद किलोची उचलती रे, खाते पिते घरची मम्मी. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंटे, पहिल्या लॉकडाऊन मध्ये झालता. ए पिंट्या, हे बघ आपला पप्पा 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 पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला, पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी दे. बघ आज कर इकडं.
बा सगळं ऐकतोय. मुडदा बापाव गेलाय. पिंट्यावर सर गोचरासारखं चिकटून धर वर. काय खातोय कोणाष्ट, कोण्या गिरणीचं पीठ खातोय, मुलकाचा जडची जड लागतोय. पिंट्या, ए पिंट्या, हे बघ मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघा मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? अवघा मम्मी.
आओ ग मम्मी,
ए पिंट्या,
आओ ग मम्मी,
मोठ्यानं मोठ्यानं पिंट्या.
आओ ग मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे वाटतं. वर सरक, इथं धर आवळून, इथं इथं धर, कॅसल धर नको, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीन आणली का काय? पिंट्या तुझे चुन्याचे डबे लेट वाचायली रे, उतर खाली. नंबर एकचा पेंट्या होता, नंबर एकचा बरोबर. तुम्हाला का माझ्याकडे बघून मारतोय? तसं काही नाही. बोलताना विको कमी करायचा, गात असताना विको द्यायचं बरं. तुम्ही आवाज कमी पडू देऊ नका, जाताना तुमच्यासोबत लग्न करून जातो. सुरुवातीला गळ होईल, त्यानंतर गवळण. आणि तत्पूर्वी या ठिकाणी सालाबाद प्रमाणे संपन्न होत असलेला कंडारी नाम सप्ताह वर्ष बावीसावे, म्हणजे बावीस वर्ष या कार्यक्रमाला झालेले आहेत. आणि या बावीस या वर्षामध्ये आजचा दिवस म्हणजे जागराचा दिवस. आणि या दिवशी आयोजित केलेली ही भारुडरूपी सेवा तुमच्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा,
हे तुझ नमो नमो कर स्वरूपा, नमो नमो कर स्वरूपा.
हे तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार
हे तुझ नमो नमो कर स्वरूपा, नमो नमो कर स्वरूपा.
ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझं नमो नमो माय बापा गुरु कृपा घणा, तोड या बंधना माया मोहा, मोहजाळ माझे कोण निरसील, तुझ विन दयाळा सद्गुरुराया. सज्जन हो, पहिलं वंदन गणपती बाप्पाला करायचं असतं, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. म्हणून पहिलं वंदन गणरायाला आणि दुसरं वंदन माझ्या सद्गुरुरायांना. कारण जन्म आईवडील देत असतात, माणसाला लहानाचं मोठं आईवडील करत असतात, परंतु आलं वय आमचं कारभारी हॅलो, माणसाला जन्म आईवडील देतात, लहानाचं मोठं आईवडील करत असतात, परंतु त्याला जीवन जगण्याची दिशा मार्ग हे संत दाखवत असतात, सद्गुरू देत असतात. म्हणून सद्गुरु राया माझा आनंद सागरू, त्रैलोक्याधार गुरुराव, गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेण तेजा रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेणे वेद, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, आणि तयाचे परिणाम सदामुखी हा झाला गण. यानंतर ज्यांनी तुम्हाला आम्हाला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार दिला, ज्यांनी तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, अशा छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा आणि कार्यक्रमाला सुरुवात. ओम नमो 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 शिवाजी राजा, ए नमो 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 शिवाजी राजा. टाळी.
ओम नमो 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 शिवाजी राजा, नमो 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 शिवाजी राजा.
ए नमो शिवाजी राजा तयासी दंडवत माझा, ओम नमो शिवाजी राजा तयासी दंडवत माझा, नमो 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 शिवाजी राजा, ए नमो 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 शिवाजी राजा.
ओम नमो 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 शिवाजी राजा, नमो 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 शिवाजी राजा.
अहो दुश्मनाला ज्यानं लाविला धाक, माझ्या राजाच्या तलवारीकडे पाहून शत्रू तर थराथरा कापायचाच, परंतु सैतानाला सुद्धा चळकाप सुटायचा. अहो दुश्मनाला ज्यानं लाविला धाक आणि या गुलामगिरीची ज्यानं केली राख, आणि ही दडपशाही ज्यानं केली खाक, त्याने फडकविली भगवी ध्वजा, भगवी ध्वजा. अफजल्याचं ज्यानं फाडिलं पोट, शाहिस्त्याची ज्यानं छाटली बोट, या स्वराज्याचा ज्यानं मिरविला थाट, त्याने फडकविली भगवी ध्वजा, भगवी ध्वजा. म्हणून ओम नमो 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 शिवाजी राजा, ए नमो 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 शिवाजी राजा. आहा.
ओम नमो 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 शिवाजी राजा, नमो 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 शिवाजी राजा.
यानंतर एक छोटीशी गवळण होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात. अहे आल्या पाच हो बरं का मंडळी, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणींच्या कानापर्यंत पोहोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी नंदराजाच्या अंगणामध्ये जमलेले आहेत. परंतु हो, कोणत्या गवळणीनं कशा प्रकारचा शृंगार केला होता, कशा प्रकारचा मेकअप केला होता, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. हो, गवळण चालू असताना प्रत्येकानं गवळणीसोबत टाळी वाजवायची आणि प्रत्येकानं गवळणी पाठीमागं म्हणायची बरं का. पुरुष वर्ग गवळण पाठ नसेल तर प्रत्येकानं पाठीमागं नाना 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 म्हणायचं. मावशव तुम्ही नानी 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 म्हणा, म्हणजे आपल्या नानांचा नानीचा उद्धार करायचा बरं का, बाकी काही नाही. हे हॅलो हा, बोलताना ही लेवल राहू दे, कुची गाताना थोडंसं वाढवलं तरी चालेल. इकडं साऊंड सिस्टीमसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजव. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, हा पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. नाही
पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. हे पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ही ज्योत,
ही पहिली गवळ रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिशी मात,
ही गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
मंथन करीत होती धारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
मंथन करीत होते दारात धरून कृष्णाचा बाई हात.
आणि ऐशा पाच पाच गवळण आल्या पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
टाळी. हे दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदी हुनी पिवळी,
ही दुसरी गवळण भाळी भोळी रंग दोन्ही पिवळी,
पिवळा पीतांबर निसून आली अंगी बुटेदार चोळी.
पिवळा पितांबरणे सोनी आली अंगे बुट्टेदार
एक लहान तनू मरकवळी जशी बाई चाफ्याची हो कळी.
एक लहान तनु मर कवळी जशी बाई चाफ्याची कळी.
अनाईशा पाच पाच गवळणी आहा पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणे पाच रंगाचा शृंगार करुणे पाच रंगाचा शृंगार करुणे.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे तिसरी गवळण रंग काळा नेसुनी आली चंद्रकळा.
ही तिसरी गवळ रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
हे काळ काजळ लिहून डोळा रंग तिचा हो सावळा.
एकाळे काजळ लिहून डोळा रंग तिचा सावळा.
अन काळी गळसरी घालून गळा आली राज सोहळा.
एकाळी गरसरी घालून गळा आले राजा सावळा.
जय हो पाच हो पाच गवळणी आहा पाच हो पाच गवळण रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे चौथी गवळण रंग लाल हा लाली लाल ही लाल हा
ही चौथी गवळ रंग लाल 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 ही लाल.
कपाळी कुमकुम श्री लाल भांगी भरून ही गुलाल.
ही कपाळी कुंकुम सिरी लाल भांगी भरोनी गोलाल.
मुखी रंग विढा लाल जशी बाई डाळिंबीचे फुले.
ही मुखी रंग विडा लाल जशी डाळिंबीचे फुलं.
अनाईशा पाहतो पाच गवळणी आहा पाच हो पाच गवळण पाच रंगाचा शृंगार करुणे पाच रंगाचा शृंगार करुणे पाच रंगाचा शृंगार करुण.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उया झाल्या दंगिया.
पाचवी गवळार हिरवा रंग पाहता उद्या झाल्या रंग.
हिरव्या काकणाच पहा रंग जशी बाई आरशात जडली बिंब.
हिरवे काकणाच पारंग जसे बाहेर दिले लिंबा.
ए फुगडी खेळत हा कृष्ण संग गातो एकनाथ अभंग.
ही फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
जय हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळण, हे पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐस पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
अरे हो हो हो. धन्यवाद धन्यवाद. आपल्या गावचे लाडके तात्या छगन तात्या जाधव यांनी या गवळणीसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
हॉल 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 हॉल.
विठ्ठलराव सोळंकी यांच्याकडून सुद्धा या गवळणीसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आले. जोरदार टाळ्या होऊ द्या.